नवीन वर्षात पोलिसांची जोरदार कारवाई, कत्तलखान्यातून चौऱ्याण्णव गोवंशाची केली सुटका. गोवंश हत्या करून मांस विक्री करणाऱ्यावर पोलिसांची कारवाई. पोलिसांनी औरंगाबाद शहरामध्ये सिल्लेखाना परिसरात कुरेशीच्या गोठ्यामधून चौऱ्याण्णव गोवंश जप्त केले आहेत. पोलीस उपायुक्त संपत शिंदे यांनी पहाटे तीन वाजता सिल्लेखाना भागामध्ये चार ते पाच गोठ्यांवर कारवाई करत चौऱ्याण्णव जातींची जनावरे जप्त केली आहेत. ही शहरातील आतापर्यंतची मोठी कारवाई समजली जाते. आम्हाला विश्वसनीय खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की या भागामध्ये गोवंश कत्तलीसाठी आणण्यात आले आहेत. या माहितीवरून आम्ही या भागांमध्ये तपास केला असता चार गोठ्यांमधून लहान मोठे असे चौऱ्याण्णव गोवंश आढळून आले. ते महानगरपालिकेच्या कोंडवाडा विभागाच्या ताब्यात देण्यात आले आहे, अशी माहिती एस पी शिंदे यांनी दिली आहे.
ए सी पी शिंदे. माझी आज शहरामध्ये जनरल नाईट राऊंड चेकिंग असताना रात्री अकरा वाजल्यापासून मी स्टाफसह आधीमध्ये फिरत असताना मला गोपनीय माहिती मिळाली की सिल्लेखानामध्ये फार मोठ्या प्रमाणावर गोवंश येणार आहे आणि त्याची पहाटे कटिंग वगैरे होणार आहे, अशी अवैधरित्या कटिंग होणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून मी नाईट राऊंडच्या दरम्यानच आमच्या विभागातील पीटर वेदांतनगर यादव मॅडम, तसेच पीटर छावणी ट्रॅफिक भंडारे सर आणि तसेच सिटी चौकचे ए पी आय चंदन आणि बेगमपुऱ्याचे पी एस आय गायकवाड यांना बोलावून घेतलं. येथे फार मोठ्या प्रमाणावर स्टाफची गरज आहे लक्षात आल्यानंतर R C P number zone one R C P एक आणि zone two R C P असे दोन्ही आर सी पी बोलवून घेतली आणि या सर्व स्टाफ सोबत नियोजन करून पहाटे साडेपाच वाजता बातमीच्या ठिकाणी म्हणजे सिल्लेखाना येथे छापा मारला असता या ठिकाणी वेगवेगळे वाडे मिळून आले. त्या वाड्यामध्ये पाहणी केली असता, बाहेरून पाहणी केली असता त्या ठिकाणी कोंडलेली जनावरे जे कत्तलीसाठी आणलेले आहेत ते दिसून आले. म्हणून त्या वाड्यांना खोलून त्यांचा तपासणी केली असता वेगवेगळ्या त्या वाड्यामध्ये मिळून लहान आणि मोठी जवळजवळ चौऱ्याण्णव गोवंश जातीची जनावरं मिळून आली. सदर बाबत वरिष्ठांना माहिती देऊन या गोवंशला महानगरपालिकेला माहिती देऊन महानगरपालिकेचे हा महानगरपालिकेचा स्टाफ वगैरे बोलावण्यात आला. या सोबतच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने रीतसर पंचनामा वगैरे करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस स्टेशन क्रांती चौक हे करत आहे. सदरची कारवाई आमच्या शहराचे आदरणीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर आणि आमच्या झोनचे आदरणीय बगाटे सर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझ्या सर्व स्टाफनी केलेली आहे.
यामध्ये किती वाडे पकडण्यात आलेले आणि किती कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
या कारवाईमध्ये जवळजवळ आर सी पीचे चोवीस आणि सतरा म्हणजे चाळीस बेचाळीस जवान आणि मी स्वतः दोन आमचे पी आय यादव मॅडम आणि भंडारे सर, दो एक ए पी आय एक पी एस आय आणि बाकीचे जवळजवळ दहा लोक म्हणजे जवळजवळ दहा आपले सात अधिकारी आणि पन्नास लोकांचा सहभाग आहे या कारवाईमध्ये.
किती वाडे पकडण्यात
यामध्ये आम्ही अ, चार आणि अ, एक पाच वाडे पकडलेले आहेत आणि थोडी माहिती घेतली असता हे प्रामुख्याने वाडे हे एक आहे जुबेर कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ तेहतीस जनावर मिळून आलेली आहे. नंतर दुसरे आहे हाफिज मुख्तार इसा यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ अठ्ठावीस जनावर मिळून आलेली आहेत. नंतर अ, जावेद कुरेशी, निसार कुरेशी आणि मजीद कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ बावीस जनावर मिळून आलेले आहे आणि इतरही दोन वाड्यांमध्ये एकात पाच आणि एकात सहा मिळालेले आहे. त्यांचे नावं निष्पन्न करत आहोत आणि यांच्यावर अं, रितसर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Aurangabad.